या ठिकाणी सर्व प्रशासनाच या शहराचे पोलीस आयुक्त रेड्डी साहेब आपल्याला खाऊ काय की विद्यमान सरकार जे महायुतीचं सरकार म्हणतात त्या सरकारच्या सगळ्या नेत्यांनी निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं तुमचा पीक विमा योजना मिळेल तुमचा सात मारा कोरा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस जेव्हा प्रचाराला फिरत होते तेव्हा ते सगळ्यांना एकच सांगत होते तुमचा सात मारा पोरा, पोरा, पोरा। अभी कोरा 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 आम्ही कोरा करून सुद्धा आश्वासन दिलं होतं पीक विमा योजना एक रुपया पीक विमा योजना बंद झाली आता लाडक्या बहिणींचा अर्ध्या बरखास्त करून टाकलं त्या योजनेमधून आता एकवीसशे द्यायचं तेही राहिलं आमच्या सोयाबीनला भाव नाही तुरीला भाव नाही कापसाला भाव नाही शेतकरी उद्ध्वस्त होत आहे आत्महत्या करत आहे पण हे सरकार सत्तेवर आलं काल मला विदर्भातला एक शेतकरी म्हणाला साहेब तुमच्यासमोर समोर एक नारा बोलतो मी म्हटलं काय नारा आहे तुझा वारे माझ्या विदर्भाच्या पोरा वारे माझ्या विदर्भाच्या पोरा सातबारात कोरा तुझा खोटारे नारा, नारा। सात कोरा तुझा खोटारे नारा हा आता विदर्भाचा शेतकरी बोलतोय इतके खोटी बोलणारी माणसं हा सत्तेवर आहेत आणि म्हणून हा आक्रोश आहे हा ट्रॅक्टर मोर्चा म्हणजे शेतकऱ्यांचा आक्रोश आहे पश्चिम विदर्भातल्या सर्व जिल्ह्यात आज मोर्चा निघालेला आहे बुलढाण्यामध्ये तेथून जे आमचे संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर जालिंदर बुधवन आमदार सिद्धार्थ करात या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तो मोर्चा सुरू आहे अकोल्यामध्ये देशमुख माननीय आमदार नितीन बाप्प देशमुख त्यांचा आणि आता इथं अमरावती म्हणजे माझ्यासोबत शिवसेनेचे उपनेते सूर्यवंशी आहेत आमदार आहेत आमचे लवाटे आहेत माजी खासदार आहेत महिला पदाधिकारी आहेत तर सगळे दोनही जिल्हा प्रमुख परागुडद्या मनोज कुडू एवढी तीन तीस राहा ती गाई आज इथं मला वाटतं काय विचारली तुम्ही कोण तीच तर मागणी ना तुम्ही दिलेलं वचन पाळा शेतकऱ्यांना रास्ता भाव द्या एमएसपी देणार तुम्ही पीक विमा योजना एक रुपया बंद केली ती सुरी करा सुरू करा पीक विमा योजना जे पैसे मिळाले नाहीत ते शेतकऱ्यांना द्या या आमच्या प्रमुख मागण्या आणि म्हणून हा अमरावतीमध्ये तर ऐतिहासिक पहिल्यांदा ट्रॅक्टर मोर्चा निघालाय प्रचंड आक्रोश दिसतोय साती जिल्ल्या सुरू आहे आता हे लोड उभ्या महाराष्ट्रात पसरेल एवढंच